दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कणकवली शहरामध्ये समीर नलावडे मित्रमंडळ आयोजित एक दिवस लहान मुलांचा खाऊ गल्ली हा कार्यक्र या कार्यक्रमाचं आयोजन आपण समीर नलावडे मित्रमंडळ यांच्या वतीने येणाऱ्या एक डिसेंबरला संध्याकाळी साडेपाच वाजता या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे गणपती साना येथे आयोजित केला आहे या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला आपले नवनिर्वाचित आमदार सर हॅट्रिक करणारे सन्मान्य नितेशी राणेसाहेब यांच्या शुभ असते या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल या कार्यक्रमाच्या निमित्तानं लहान मुलांना मजा मस्ती करण्यासाठी आपण दरवर्षी जो इव्हेंट करतो त्यामध्ये आपण पुणे आणि मुंबईचे मिक्स ऑर्केस्ट्रा आहे दोन सिंगर आहेत त्याच्यानंतर यामध्ये आपण लहान मुलांना टॅटू काढणार आहोत ते गोव्याचे आपण दोन टॅटू काढणारे बोलवलेले आहेत त्याच्यानंतर मुलांना मजा मस्ती करण्यासाठी मिकी माऊस कार्टून्स येणार आहेत त्याच्यानंतर आपण लहान मुलांना त्यांच्या पालकांना सेल फोटो काढण्यासाठी सेल्फी पॉईंट एक तयार केला आहे आणि येणाऱ्या प्रत्येक मुलाला म्हणजे जवळजवळ एक हजार मुलांना दरवर्षी आपल्याकडे एक हजारपेक्षा जास्त येतं पहिल्या एक हजार मुलांना आपण मित्रमंडळातर्फे एक, एक पन्नास रुपयाची भेटवस्तू देणार आहोत प्रत्येक मुलाला ती ये पहिल्या येणाऱ्या मुलांना मिळेल एक हजार मुलांना भेटवस्तू आणि त्या भेटवस्तूमध्ये जे या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्टॉल लागतील या हे स्टॉल भेळ असेल पाणीपुरी आपले जे पारंपरिक पदार्थ आहेत खाण्याचे ते आहेत त्याच्यानंतर पिझ्झा बर्गर वडापाव चिकनचे आयटम आहेत काही त्याच्यानंतर मुलांसाठी सगळ्यात आकर्षक म्हणजे झोपाळे पाळणे हे सुद्धा आता तिथे काम चालू झालेलं आहे ते मुलांना तिथे मजा मस्ती करायला मिळेल आणि त्यांच्यासाठी ऑर्केस्ट्रा त्यांच्या पालकांसाठी त्यांच्यासाठी असा लहान मुलांना आणि मोठ्यांनासुद्धा असा ऑर्केस्ट्रा आपण मुद्दाम ठेवलेला आहे आणि यानिमित्ताने मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून मी सर्व पालकांना आणि लहान तुम्हा मुलांना सांगतोय तुमच्या माध्यमातून की जास्तीत जास्त गर्दी दरवर्षीप्रमाणे मुलांनी याचा आस्वाद घ्यावा कारण मोठ्यांसाठी कार्यक्रम होतात पण लहान मुलांची देखील आपण सर्वजणांनी आमच्या मित्रमंडळांनी काळजी घेऊन लहान मुलांनासुद्धा कुठेतरी विरंगुळा झाला पाहिजे लहान मुलांनासुद्धा मजामस्ती करता आली पाहिजे म्हणून या शहरांमध्ये आपण हा कार्यक्रम घेतोय या कार्यक्रमामध्ये शाळेतील हायस्कूलमधील सर्व लहान मुलांनी मजा मस्ती करण्यासाठी गणपती साण्यावर एक तारीखला साडेपाच वाजता उपस्थित राहावे अशी मी या मंडळाच्या वतीने विनंती करतो हा कार्यक्रम चालू असताना बसलेल्या प्रेक्षकांमध्ये लहान मुलांमध्ये काही प्रश्न विचारले जातील आणि त्या प्रश्नाची उत्तर बरोबर देईल त्यांना भेटवस्तू मंडळातर्फे मिळ मिळेल आणि लहान मुलांना येणा यांना स्वागत चॉकलेट देऊन स्वागत प्रत्येक मुलाचं आपण या मित्रमंडळाच्या वतीने करतो आहे ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका